नाही उद्या त्याला दौरा होईल चालू आहे ते दौऱ्याच नाही तो दौरा नाही त्याची सहा सहाव्या टप्प्यातल्या दौऱ्याबद्दल म्हणताय तर नाही ती नाही ठरली हीच रूट आपला जे वीस जानेवारीचा अंतरवाली इथे ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं आहे अंदाजा बघूयात उद्या दिवसभरात कालपासून सुरू होईल लिहिणं बघणं सगळं रूट होईल एखाद्या शंभर टक्के नाही झाला तर परवा होईल दौऱ्याबद्दलची व्याप्ती बघून राज्य सरकारने आणखी तुमच्या रूटबद्दल किंवा कशाबद्दल नाही नाही रूट तर लागणारच आहे ना ते कशा रूटबद्दल विनंती करतील आमचीच त्यांना विनंती की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक मात्र मराठा समाज घरी थांबणार नाहीये तुटून पडणार आहे खूप मराठा समाज येणार प्रचंड संख्येन प्रचंड संख्येन सरकारनं मराठा विषय मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे असे प्रामाणिक मनानं सांगतो मी कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाहीये मुंबईला येण्याची किंवा पाय चालण्याची किंवा मरण उपोषण करण्याची किंवा आंदोलनं करण्याची पण आता तुम्ही नाही स्टेप्याला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबा शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आता ठरवलंय की हे वीस जानेवारीला जे आंदोलन हे जे निघतोय पायी हे खूप शेवटचं म्हणलं तरी हरकत नाही खूप टोकाचं मरण उपोषण आणि समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणार आहे घरी थांबत नाहीत लोक आता कारण कोणावर भरोसाच नाही राहायला गोरगरीब मराठा समाजाला त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की लेकरं मोठे होणार तर याच शेवटच्या लढ्यातून आणि आपण सुद्धा आता घराघरातून घरा वीस जानेवारीपासून पायी मुंबईकडं कूच केली पाहिजे आपण पायी चाललं पाहिजे आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत म्हणजे आपल्या लेकरांना शंभर टक्के न्याय मिळतोय आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला लो आहे लोकांनी सगळे कामं उर उरकायला उर का सुरुवात उर का उर केली काहींनी ट्रॅक्टरांच्या तयाऱ्या सुरू केल्यात आता माझ्या कानावरती येतंही काहींना ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात ना काही नाही जे जे काय आता वाहन आहेत वाहनाचे नाव सांगता येणार इतके लोक स्वतःच्या सोयीसाठी कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहेत उदाहरणार्थ अमो किती आता आकडा नाही सांगता यायचा पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत म्हणजे कोणावर ताण पडणार नाही ना जाणता येताना गावावर पडणार आहे ना तिथं थांबल्यावर पडणार आहे किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे हे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर तर आपणच आपलं करणार आहेत उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले ते पन्नास जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन करणार आहेत म्हणजे कुठं थांबलं की ते पन्नास जण आपलं कुणी भाकरी बनवणार कोणी भाजी बनविणार कोणी असं करणार ते करणार एकमेकाला पन्नास जण मदत करणार खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली असं प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन सगळेजण करणार आणि ते तयारी आता फुल होत आली बघूयात आम्ही तर आता आहेत आणि निघणार आणि एकदा जरा टाकला दार बंद चर्चा फिरच्या बंद त्याच्या हात चर्चा नाही चर्चा तर कराच मार्ग निघतो पण आरक्षणच पाहिजे त्याच्या नको मग शंभरच देसाई असं आता वीसला मी पाय चलतो तिची वीसला कस मिन मला मी तो पई आता कसं ऐकणार मी आता हा त्याच्या आत करा आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला समाजाच्या चौपन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच आहे सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे आता तिथे नेऊन मला काय करताय हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही नाकारलेलं सुद्धा नाही हे पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच म्हणतो फक्त शंका आहे एनटी टी सारखं धनगर वंजारी बांधवासारखं ते टिकणार का ही शंका आहे आम्हाला नसतं ते थोडं नाकारलेलं आहे क्युरिटी पिटीशनच या आंदोलनामुळे आणि या मराठा समाज एक झाल्यामुळेच झालेली मराठ्यांमुळंच राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती क्युरिटी पिटीशन सरकारनं दाखल केलं सरकारनं तसं केलेलं आहे त्यामुळं त्याचं शंका नाही पण आमचं तर माझं नाही ते मिळावं ही आमचे प्रामाणिक त्यासाठी हा संघर्ष सुरू राहणार आहे कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असण गरजेचं आहे ज्यांना दोनशे बेकायदा पिस्तूल खरेदीचा भुजबळांनी माहिती दिलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पिस्तूलवाली आजूबाजूला असताना सुस्कृतपणा कसा आहे कामातून जायचा अंदाज दिसतो तेव्हा माणूस मला तर धाकत पडला हवा त्याचा सुसंस्कृतपणा तुमच्या कोण काय शिकवाव बर भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा श्वाक राहतो हो तुम्हाला शेवटी या राज्यातला एक अभ्यासू माणूस मला टेन्शन येऊन भाव झटका बसला नाही बा आम्हाला असं पागल होऊन द्यायचं इतका चांगला माणूस लय लय लई ते मलाही बेकार वाटायला लागले आता काय बरळ माणूस येऊ बाप काय झाला सण बरं तुम्हाला सांगा तरी महाजन साहेबाला तीनदा सांगितलं जाऊ द्या फाटकून तर ये नाही ना त्यांना वाटतं का कोणी येडे व्हावत म्हणून काय बोलतो एवढा मोठा माणूस चांगले विचार तुमचे आणि तुम्ही मला संस्कृती शिकावय संस्कृती तुमच्या या अनुभवानुभयान लक्षात आली तुमची संस्कृत काय कोयत्याच्या आण कोराडीच्या काठ्याच्या आण पायत वाढण्याच्या भाषा करणार आहे तुम्ही तुम्ही काय संस्कार शिकवणार तर ना आमची संस्कृती कसा लढीता तुमचं तुम्ही बघा ना धोरण आमचं आम्ही बघतो काय ती आम्ही आहेत लढणार आम्ही गोरगरीब धनगर बांधवांसाठी गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी बंजारा बांधव लढणार आम्ही तुम्ही काय संस्कृती शिकवता काय संस्कृती आहे तुम्हाला गप्पा ठाऊ काय लोक बसतं बसतं तिथं काय संस्कृती धनगर बांधवाच्या आरक्षणा बद्दल भूमिका स्पष्ट करा केली का गोरगरीबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडणं लावायला लागलात गोरगरीब मराठ्यात आम्ही ओबीसी बांधवात आमचं प्रेम तुटूच शकत नाही की ते प्रयत्न कर शंभर टक्के मी तोच म्हणा कागदच खाणार आहे भाजी भाज्या फिज्याच्या लोकांनी खाऊन फेकले जाऊन त्याचा प्रश्नच नकाचे मला महत्वच नाही द्यायचं त्याला बरं तुम्ही आता बोलताना असं म्हटलं की आता मुंबईला गेल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाही तुम्ही पहिल्या ज्यावेळेस उपोषण केलेलं होतं त्यावेळेस तुम्ही सरकारला चार दिवस द्यायला तयार नव्हते तुम्ही एक महिना दिला तो महिना संपल्यानंतर पुन्हा तुम्ही सांगितलं की आज सरकारला अजिबात वेळ नाही पुन्हा तुम्ही दोन महिने दिले तुम्ही सतरा तारखेला म्हटलं की निर्णायक सभा आहे त्यात तुम्ही सांगितलं की निर्णय घेणार पुन्हा तुम्ही सत्तावीस दिवस दिले आणि आता म्हणतात की मुंबईला गेल्यावर आता वेळ नाही तुम्ही एकीकडे सरकारला म्हणता वेळ नाही आणि दुसरीकडे सरकारला वेळ देता हे दोन्ही कसं समंजस करायचं पहिल्यांदा एक महिना दिला त्यावेळेस आमच्या लक्षात आलं समितीचे पुरावे घेणं गरजेचं सरकारला आम्ही दिले होते चार दिवस आणि सरकारनं सांगितलं चार दिवसात कायदा पारित होणार नाही अहवाल पारित घ्यावा आहे नोंदी घेऊन अहवाल बनवा आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा वेळ द्या आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर हे चाळीस दिवसाचा दिला त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारनं पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे समितीनं मराठवाडा भरच काम केलंय याला राज्यभर केलं पाहिजे मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सा सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबरपर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ दिला ही तुमचा दुसरा प्रश्न याचं उत्तर असंय सतरा आपण निर्णायक सभा घेतली निर्णय घ्यायची त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे एकच झाली निर्णयच घेतला आंदोलन ना लहान नाही ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस, दिवस, दिवस म्हणता ही वेळ नाही आम्हालाच कमी पडतो दादा वेळ कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला लोक दनादनाच निघाले असते पण दोन दिवसात मागे यायला लागला असतं मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले पण आंदोलन मोडले का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते भावनेच्या आधारे जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची समाजाला फसवायचं हे माझ्याकडून कदाबी होणार नाही मला माहित होतं आपण जर म्हणलं तर लोकदानादाना दाना बसनी बसतील कशाने बसतील तिथं जातील पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल कारण ती काय जवळ नाहीये आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटरहून माघारी यायचंय असा तो विषय नाहीये तिथं जायचंय जिंकून यायचंय यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण तर आम्हाला दोन अंग आहेत आम्ही शेतकरी सुद्धा आहेत इकडे कापसं जवळ आलेत वेचायला गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत जेव्हाही पोटऱ्यामध्ये आहेत यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते आता जर ह्या वीस दिवसात कापसे असली तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडते मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकतात म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे मग आता समाजाचा तोटा होत नाही कापसालाही व्यसन होत आहे गव्हाचंही पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं आहे जे पीक असते त्याला देणं आहे इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार आहे म्हणून आम्हाला वेळ पाहिजे सरकारला एक घंटा दिलेला नाही देणार सुद्धा नाही ते आ, आ, नाही आम्ही त्यांचे आहेत आम्ही आतापर्यंत गोरगरीबांनी इकडे कष्ट केले तिथं त्यांना मोबदला का घेणार परंतु भाजीपाला दिला दुध दिले सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेलं ते लोकांचे आहेत मुंबईतले जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून धान्य काय लागतं ती दिलाय म्हणजे कष्ट केले इकडच्या ह्या गोरगरीबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही दिला जरी मोबादला घेतला असला तरी परंतु तेच लेकर आज सुशिक्षित बेकार बनवलेत तुमचेच ते तुमच्याकडे आलेत उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत येत होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश आहे रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्नधान्य या देशाला पुरवत आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागलेत आत्महत्या करायला लागले तुमच्या लेकराला आरक्षण मिळायला पाहिजे ते मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत आहेत तुमचे पाला आम्ही वेदना सहन करू थोडाफार त्रास सहन करू शहरात तुम्ही या आमची स्वामी तयार आहे तुमचं तुम्ही आम्हाला गलाच भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा कर आमच्या घरांना नाही करणार कारण आमच्या भावना ते समजून घेईल ते आमच्या वेदना समजून घेतील ते भावना शून्य नाही होणार ते स्वतःच्या लेकराला जसं बघतात तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला गल्लासभर पाणी देतील यापेक्षा अपेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील चलो धन्यवाद मागास आयोगाच्या काही निकष बाहेर आलेले ते निकष शैक्षणिक आर्थिक आणि राजकीय आहेत त्यांचे निकषाचे जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधीच आरक्षण भेटू शकत नाही अशा पद्धतीचे ते निकष आहेत आग। तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं बघता त्यांच्या माहितीकडे किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी फायद्याचा आहे का तोट्याचा आहे तुमचं काय नाही मी नाही बघितले समजा द्या वाचले पण नाही मी वाचतो पण आणि अरे सर त्याच्यावर सांगतो सुद्धा परंतु मागासवर्ग आयोगान तातडीनं काम करून ज्या तर ते विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही पण ते मी आठ त्याच्यामध्ये आटी आहे का छप्पर आहे आहे का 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 असे जो सर्वात शेवटचा समाज आहे असं असेल तर बदलायला पाहिजे नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत ते बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागतील हो मग सुट्टी नाही देणार ना आम्ही सुद्धा मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असाल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावा लागणार आहे हो त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार मग त्यांचाही त्यांना हे करावं लागेल पण तरी मी ते बघतो परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो मी त्याच्यासाठी तिकडचा विषय नको म्हणतो आमचे धनुंदी आहेत ना मराठांकून बी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना व विषय आरक्षणात मराठा सरसकट देऊन टाका यासाठी मी मत असतो ते लपलं नको तिकडचं हा बघ यासुद्धा आम्हाला परत झुंजायला लावतील त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल असल्या आयोगाचे परत निकष देतील पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना अबाग हे मग ही येते याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या ती लफडच नको आमच्या गळ्यात आम्हाला माहिती हे होणारच हे असलं करणारच त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही आम्ही हमेशा सांगतो पण तेंटी वीजंती सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं त्याच्यावर आम्ही ठाम आहे जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत नसतं आमच्या आम्ही आहेत था। याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाहीत आमचे शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही तुम्ही बघा आता वीज वारीच्या नंतर मिळतंय का नाही दोन प्रवाह त्या हा वेगळा भाग आहे का मागास आयोग काम करते त्यांचा अहवाल तो तुम्हाला लागू होईल का त्या त्याची गरज नाही मग मागास आयोगाचा अहवाल कुठं कामाचा येतो त्याच्याबद्दल तुम्ही स्वागत करत आहात आणि या दोन गोष्टी वेगळ्या कशा ते मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टांचं म्हणणं आहे किंवा त्यांचं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याचा त्रुटी भरून काढावे लागतील असं जर मान्य न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्यात हे बघावं लागणार आहे जर मान्य न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला आणि आयोगाचं जर असं जाच काय अटी असतील तर पुन्हा तया तेच फाडे होणार आहे त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाहीये आणि स्वीकारणार नाही असंही नाही ना परंतु ते एन टी विजेंटी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठाणे टिकणार तीकनार का टिकणार असेल तर ते आम्ही स्वीकारलेलं स्वीकारले आता स्वीकारायला तयारी कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटीशन दाखल झाली याच मराठा समाजामुळे फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणूनच ती क्युरिटी पिटीशन सरकारनं दाखल केली म्हणून आमचं म्हणणं ते टिकत असेल तर मराठ्यांचा आहे नसेल तर त्याला फायदा आम्हाला नकोच आता तुमचा दुसरा मुद्दा आहे आमची मागणीच होती आरक्षणातून मराठा आणि कुणबी एकच आहेत आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्यात त्यामुळे मराठा कुणबी एक कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो किती जे आपलं माग ठरलं होतं महाजन साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ मुंबईत येण्याची कोणाला हावसच नाहीये पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार शंभर टक्के येणार आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओपी शिकूनच आरक्षण आणि हीच मागणी आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठावेत आम्ही ते आरक्षणाचं ही धाकमुखी ते स्पष्टीकरण होत नाही आपण सुचवलेला त्यांना पहिले तीन महिने दिलेते नितीन करीर अध्यक्षित अध्यक्षतेखाली समिती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे आणि इतक्याला जाण्याचीच गरज नाही इथं त्र्याऐंशी क्रमांकालाच ओबीसी च्या यादी क्रमांक त्र्याऐंशी लाच मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे तसा जे आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणाचा सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सोपं परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची राजकीय शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतं आहे म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणारे मराठे घराघरातून बाहेर पडणारे एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल पोरापेक्षा मोठं काय नाही बाकी सगळं मागं टाकलंय मराठी मराठी लग्नाला जायना मराठी कुठं देवाच्या कार्यक्रमाला जायनात मराठी जास्त करून मोठमोठ्या सप्त्याला जायनात मोठमोठ्याले मंदिराचे काही काही कळस येतं तिकडं जायनात मराठी हलायलाच तयार नाहीत कोणाच्या सभाला जायनात मराठी एकच टार्गेट धरलं पटापटा काम उर का आणि चला मुंबईल येणार विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही इतक्या मराठी येणार हे याला दोष सरकारचा आहे बस एवढाच माहिती आम्हाला की दोस्त तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकारची सगळ्या गोष्टींकडे फार बारकाईने आता लक्ष चाललेल्या निर्णायक सभेच्या नंतर तुम्ही हेलिकॉप्टर मधून पुष्पवस्ती केली त्याबद्दल सुद्धा टीका होते एवढा सगळा खर्च करता आधीपासूनच तुमच्या जेसीपी बद्दल सुद्धा टीका केली जाते एवढा खर्च करत आज आणि जवळपास साठ लोकांचा आतापर्यंत जीव गेलेला आहे पाटलांनी काय मिळवलं असं टीका करत तुम्हाला विचार तेच वायाला जाऊ द्यायचं नाही मला जे बलिदानं गेलेत जे अपघातामध्ये वेदना बघत आहेत हे वायाला नाही जाऊ देणार हे बघा संघर्ष तर थोडाफार करावाच लागणार हे लहान विषय नाही अण्णासाहेब पाटलांपासून बलिदानं गेलेली परंतु ही सरकारमुळे बळी गेलेली ती वेदना तर आमच्या काळजात कायमस्वरूपी राहणार आहे गेलेले बलिदानाचे दोनशे पेक्षा जास्त बलिदान आतापर्यंत सगळे मिळून गेलेत त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलंय आता ते ते हॅलिकॉप्टरचं तुम्ही ते मला माहितच नव्हतं खरंच माहित नव्हता ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की ते शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय येतो आणि ते फिरत बीडला आले आणि ते वरून टाकले ते त्याचाच काय संबंध पण ते आता ते काय नाही असे खोटे आरोप केले का आम्ही गिणीतच नाहीत काही वाटत नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाही आहे आणि मराठ्याचा नात करू नका मला कोण येते तू मराठी काही करू शकते भाऊ तू ग बस घुसले ना आत तू असला वागतो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी एवढी उडशी तू तो विचार चांगले नाहीत चाळले विचार आहेत त्यामुळं मग काय तू नात करूच नको मराठा गेले आत मराठी तो एवढं आपटून घेतलं काय उपयोग झाला तो हेच जर आपल्याला असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुडली कुठला गेला असता गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपलेली असते की आमच्यासाठी लढायला लागला गोरगरीब धनगर बांधवांना वाटतं हे राजकारणी माणूस याच्या स्वार्थसाठी लढत हे गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन दे ना तू कायला कोणाची काय काढी तुला पुढे गब्बस झोप जाऊन दे त्याचं विचारू नका बरं मी तुम्हाला हात जोडतो त्याचं विचारू नका आपलं टाळकच खवळ त्याला त्याचं काय पाटील बोलतच होत का आता तू यांना धरलं का तू काय का ये काय तू काय झालं महाजन साहेब याला जाऊन द्या राव राष्ट्राच्या गोळ्या द्या याला आता ते बिचारे कोणाचाच मुला करत नाहीत हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे खरं आहे ते दाखवतेत त्यांच्या काळाला मागा तो मग उकलून काढला गप ना बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी कोणाच्या मागा लागाव काय करावं ते पिक्चर हे प्रामाणिक काम लय जेड झालं वरती मी म्हणले खोटं होणार नाही लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद जिलाबी खाऊन टाकले कागदच खाणार येते थोड्या दिवसात गप आहे मग ऐक बिटनू एक मी बारीक पोर गे मग न्या ग्यायच चालला तू गप जोप भेटून नको आर तुला काय सांग अरे याला सांग अरे कोणीतरी कृषी <laughs> मंत्र्यांना माझी जाहीरपणानं विनंती मी शेतकऱ्यांचा पोरग आहे ते त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मी मतदारसंघ म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी हो तुम्हाला विनंती माझी काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे ते कांदा हाल असतील कापूस दकाचे काय हल असतील का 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 सोयाबीन काय का हल असतील म्हणजे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो उत्तर महाराष्ट्र असो कोकण असो या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो एकदा आरक्षणाचा लागून द्या मार्गी शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत गोर मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी बघतोच यांच्याकडं हो थांबा मला हे एक एक ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाची बाजू जाऊन द्या हे शेतकऱ्याचे कसे प्रश्न सोडत नाहीत ना धनगर बांधवांचे गोरगरीबाचे कसे सोडित नाही बंजारा बांधवाचे कसे सोडत नाहीत मुस्लिमांचे कव्हर त्यांचे त्यांचे प्रश्न सोडत नाही अलकड बघतोच मी आता हा याच्या मतदारसंघाबद्दल त्याचं विचार होत ना का बाबा मी तुमच्या पाया पडतो ते जाऊन ते वायालाच गेले ते

आणि शेतकऱ्यात तो वाटा होतो मी त्याच्यात अभ्यास नाही केला एकदा मला करून द्या यांच्याकडे बघतच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही मला याच्यातलं माहिती आहे मग कसं धोरणाला मी आहे मग फक्त ही सोयी ला लागून द्या एकदा गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पदार्थ मला आरक्षण टाकून द्या सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना हे पठ्ठ्या आहेच हा ही पठ्या सोडितच नाही आता जिवंत राय लोका महाराष्ट्राच्या जनतेसाठी फक्त एक शब्द सांगतो मी जातीवाद नाही करत कधीच हा मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही हा मराठ्यांचा जातीवाद करतो असं नाही धनगर बांधव मागतो आरक्षण म्हणजे जातीवाद नाही करत त्यांच्या मुलाला आणि राज्याची सुविधा आहे ते आरक्षण मागतात म्हणजे जातीवाद नाही याला म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवाद म्हणायचं मी जातीवादी नाही गोरगरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतोय मला जातीवादी समजू नका समजलं तुम्ही तरी मी लढणारच मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघड नाही देणार त्यांना मोठं करण्यासाठी संघर्षच करणार आणि या राज्यातलं सगळं प्रश्न शिकून घेतो मी दूध काय असतंय आणि मग ते कशामुळं बा कांद्याचा भाव कमी देते मग कांदे त्याला बी लागत येत ना राहू द्या ना त्याला म्हणा घी साठवून आताच एखादा गोडां भरून म्हणजे जुस करून पिश हे रे लढना कायला बरं लवकडे सांगतो काही बी मी शिकतो काळजी करू नका तुम्ही बघतोच हे कसे देत नाहीत मला फक्त ह्यो मार्ग काढू द्या मुस्लिमांचा हा प्रश्न सोडतो धनगर बांधवांचा हा सोडितो मीच गोरगरीबासाठी मी लढतो फक्त मी जिवंत राहिलो पाहिजे हा मी हटत नाही मग काळजीच करू नका तुम्ही बघतो मी शेतकऱ्याला कसं कसा न्याय देत नाही चलो धन्यवाद म्हणजे दुखतही नाही उपोषणाला घाल झालं त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत त्याचा अर्थाने मी आपला सहज गावरान माणूस सहज बोलून गेलो अर मला हात लावून सोपं आहे का या गेम कार्यक्रम मला हात लावल्यावर ते समोरच राहूच शकत नाही तर मग ते किती असू आ, पो बाप म्हणून मागे उभा राहिली माय म्हणून उभा राहिली त्याला नाही बेत नाही बोलता बोलता ते मराठवाडी भाषे आहे असे चलो धन्यवाद अरे माझं शरीर साथ देत नाही उपोषणामुळे त्याच्यामुळं हे असं मी सोपं आहे म्हणून पाय तोडणार त्याला चालेल ये बर तू पाय तोडाल मी काय तू स्वप्न समजतो का मला तू पाय तुड आई येच जाऊन ना काही शिकावं जाऊन तिकडे ते काम गे करून गेले माणूस देऊ हा काहीच नाही मला काय होत नाही काही नाही काही नाही टेन्शन घेऊ नका कशाच काही नाही ती मला रोड बस बोलता बोलता आपण गावात बोलतो सुरस चलो धन्यवाद